झालं त्यांचं मनापासून मी स्वागत करतो. या राज्याचे पर्यटन मंत्री विराजमान झालेले आहेत आणि योगायोगानं आपला दुष्काळी माणूस आज आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालेला आहे. असे जयकुमार गोरे साहेब तथा जयाभाऊ, आदरणीय आमदार आवताडे साहेब, आमदार खरे साहेब, या तालुक्याचे तरुण आपले डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील, जयंती उत्सवाचे सर्व पदाधिकारी, नेते मंडळी, शिवसेना भाजपचे नेते मंडळी, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब केदार, सर्व इतर तालुका अध्यक्ष दादासाहेब लवटे, गुंडादादा खटकाळे, सागर पाटील, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महेश साठे, साईनाथ अभंगराव, ज्यांनी आरोग्य शिबिर चांगलं घेतलं ते माझे लहान भाऊ मंगेश चिवटे, जमलेल्या माझ्या तमाम भगिनींनो आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आंबेडकर विचारधारेच्या चळवळीतील जनतेनो, आज सांगोल्यासाठी सोन्याचा दिवस आणि वरून फुलाच्या रूपानं अमृताच्या धारा. आजचा दिवस उगवत असताना सूर्यनारायणानं सुद्धा स्वतःच्या किरणांना सांगितलं की तुम्ही लवकर जा, आज बुद्धिमत्तेचा सूर्य असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण होते, त्याचं पहिलं दर्शन घ्या आणि मग जगाला उजेड द्या. हे सूर्याला सुद्धा आज म्हणावं लागलं. बुद्धिमत्तेच्या जोरावर जगाच्या पाठीवरचं संपूर्ण नेतृत्व करणारी क्षमता असलेलं आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र, स्वातंत्र्याची चळवळ एका बाजूनं होत असताना, महात्मा गांधींचा अहिंसेचा लढा सुरू असताना एका बाजूनं संपूर्ण देश अहिंसेचा हे मार्ग धरून स्वातंत्र्य मिळवत होता, दुसऱ्या बाजूला भगतसिंग, मदनलाल धिंगरासारखी, नाना टोपेसारखी क्रांतिकारी सुद्धा क्रांती करून या देशाला स्वातंत्र्य मिळवून येत असताना एक आत्मा मात्र संपूर्ण देशात तडफडत होता, असा विचारानं भांबावलेला होता आणि त्या आत्म्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विचार करत होते, उद्या माझ्या देशाला, भारत मातेला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर माझ्या 35% लोक जी गावकुसाच्या बाहेर राहिले, जनावरांपेक्षाही ज्यांचं हाल जीवन आज कठीण झालेलं आहे, ज्यांची अवहेलना केली जाते, ज्यांचा अपमान केला जातो, जे रस्त्यावर थुकल्यानंतर सुद्धा ते अपवित्र रस्ता अपवित्र होतो म्हणून त्यांच्या गळ्यात गाडगी बांधली, अशा समाजाचं माझ्या काय होणार?
हा विचार रात्रंदिवस करत होते एक नेतृत्व ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गोलमेज परिषदेत बाबासाहेबांचं भाषण वाचा, घटना ज्यावेळी बाबासाहेबांना सादर केली या देशाचा विचार करताना घटनेच्या वेळी पार्लमेंटमध्ये केलेले ते आवर्जून तुम्ही भाषण वाचा. भाषण वाचा. त्यांचं पाटबंधारे मंत्री असताना या देशाचा संपूर्ण पाटबंधारे आराखडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केला. ऊर्जा खात्याचा आराखडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केला. ज्यावेळी सुशीलकुमार शिंदे ऊर्जा मंत्री झाले त्यावेळी दिल्लीत गेल्यावर मी त्यांना एकच सांगितलं, ऊर्जेचं बाबासाहेबांचे विचार पुस्तक भेट दिलं असेल हे वाचा, देशाच्या ऊर्जेचे प्रश्न मिटून जाते. एका बाजूला घटना लिहिली, एका बाजूला देशाचे चौफेर पाटबंधारे असो, मजूर मंत्री असो, ऊर्जा मंत्री असो, या सर्व ठिकाणी त्यांनी देशाची तमाम जनता डोळ्यासमोर ठेवून काम केलं. आणि दुसऱ्या बाजूला 33% लोक जी गावकुसाच्या बाहेर होती त्यांना सन्मानाने विशीच्या आत घातलं आणि पाटलाच्या वाड्या शेजारी आज बनसोडे वाघमाऱ्याचा सुद्धा वाडा झाला. हे काम केलं ते बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून हे स्मारक नाही आमचं. साहेब, मी नतमस्तक आहे, तुमचं दर्शन इथून घेतो. पत्र वाचलं सुद्धा तुम्ही नव्हतं, फक्त मी तुम्हाला कानात तोंडी म्हणलोय, साहेब बाबासाहेबांचं स्मारक उभं आहे, 2 कोटी पाहिजे. एका क्षणात साहेबांनी सही मारली, सहस्त्रबुद्धीला सांगितलं 4 दिवसात सांगोल्यात पैसे गेले पाहिजे, तुम्ही दिलेल्या पैशामुळं हे स्मारक उभं आहे. हे स्मारक आहे आमच्या तरुणांसाठी उद्या प्रेरणा देणारे, हे स्मारक आहे माझ्या विद्यार्थ्याला स्फूर्ती देणारे, हे स्मारक आहे समतेचं आणि समतेसाठी बांधिलकी मानलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रेरणेतून उभा राहिलेले स्मारक आहे. साहेब, आम्ही सगळं विसरलो, वेळ घेत नाही, पुन्हा बोलेल, पण कुणालाच दिलं नाही एवढं तुम्ही मला दिलं. आणि साहेबांच्या बी अजून साहेबांना आकडं माझं माहीत नाही, ते आयुष्यपत तुम्हाला सांगतो. साहेब ज्यावेळी माझं आकडं बघते त्यावेळी साहेब डोक्याला हात लावते, एवढं हेनं कसं नेलं माझ्यापासून काही कळणार नाही. 5,500 कोटीचा साहेब निधी आहे, 5,500 कोटीला 1 रुपया कमी नाही. सगळी समाज मंदिर दिला. सांगोला शहरात 200 कोटी रुपये आपल्याला आणले, तर 200 कोटी रुपये नाभिक समाजाला समाज मंदिर दिलं, परीट समाजाला दिलं, बौद्ध समाजाला 2 कोटी रुपये दिलं, मातंग समाजाला 1 कोटी रुपये दिलं, लोणारे समाजाला 2 कोटी रुपये दिलं, हटकर समाजाला 1 कोटी रुपये दिलं. दिलं या ठिकाणी पैसे सर्वसाधारण प्रत्येक घटकाला या ठिकाणी पैसे दिलं. लिंगायत समाजाला सुद्धा या ठिकाणी जवळजवळ 85 लाख रुपये समाज मंदिर बांधण्यासाठी पैसे दिलं. कुठलाही समाज होलार समाजासाठी 1 कोटी रुपये या ठिकाणी दिले. होलार समाजाचं महामंडळ फक्त सांगोल्याच्या कार्यकर्त्यांनी माझ्या पाठीमागे ससेमिरा लावला आणि शिवसेनेच्या मेळाव्यात साहेबांनी जाहीर केलं, होलार समाजाला मी महामंडळ देणार. शुक्रवारी मेळावा झाला, शनिवारचा सुट्टीया दिवस गेला, रविवारचा सुट्टीया दिवस गेला आणि सोमवारच्या कॅबिनेटमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी होलार समाजाच्या महामंडळाचा GR बाहेर काढला. मी बाहेर बसलो होतो. फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब बाहेर आल्या आल्या दोघांनी सांगितलं, बापू ही GR घ्या, तुमच्या होलार समाजाचं काम झालं. कार्य तत्पर असे हे मुख्यमंत्री आज फडणवीस साहेब तेवढ्याच जोमानं जोरानं राज्याचा कारभार करतायत. त्यांच्या खांद्याला खांदा लावून शिंदे साहेब आज काम करतायत. कुणावर टीका करायची राजकारण नाही, वेळ नाही, इथंच थांबतो. फक्त जाता जाता एवढं सांगतो, आज साहेब आले, उद्घाटन झालं. हा दिवस तमाम सांगोला वासियांसाठी अजरामर अविस्मरणीय असा दिवस राहील. पुन्हा एकदा शिंदे साहेबांचे या ठिकाणी मनापासून आभार मानून पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई साहेब यांचंसुद्धा मनापासून कार्यक्रम स्वीकारल्याबद्दल आभार मानतो. दोन्ही तिन्ही माझे जिवलग मित्र आवताडे साहेब असो, खरे साहेब, बाबासाहेब देशमुख असोत, ते तर सर्वात जास्त माझे आवडते मित्र आहेत. त्यामुळे त्यांचंसुद्धा सगळ्यात मी मनापासून स्वागत करतो आणि इथंच माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.